नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 8वी NMMS स्कॉलरशिपमधील भूगोल या विषयातील अतिमहत्त्वाचे आणि संभाव्य 35 प्रश्न आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात पहिला प्रश्न. पृथ्वीला 2 अंशात फिरण्यास किती मिनिटे लागतात? उत्तर आहे 8. 0 अंश रेखावृत्तावरील स्थानिक वेळ व प्रमाण वेळ यातील फरक किती मिनिटे आहे? उत्तर 0 मिनिट. जगात जास्तीत जास्त किती स्थानिक वेळा असू शकतात? उत्तर आहे 360. कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो व खगोलीय वेधशाळा आहे? उत्तर आहे उज्जैन. भारतातील वेळेच्या अचूकतेच्या संदर्भातील NPL संस्था कोठे आहे? उत्तर नवी दिल्ली. 3 तासात पृथ्वीचे अंशात्मक परिवलन किती अंश असते? उत्तर आहे 45 अंश. जंतर मंतर म्हणजे काय? उत्तर आहे खगोलीय वेधशाळा. जगाचे टिंबटिंब काल विभाग करण्यात आले आहेत. उत्तर आहे 24. 2 तासात पृथ्वीचे किती रेखावृत्ते समोरून जातात? उत्तर आहे 30 रेखावृत्ते समोरून जातात. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडणाऱ्या लाव्हारसापासून टिंबटिंब खडक तयार होतात. उत्तर आहे अग्निजन्य खडक. कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? उत्तर आहे सागरी. भूकंपाची केंद्रे टिंबटिंबमध्ये आढळतात. उत्तर आहे उच्च प्रावरण. भूकवचाचे कोणते दोन थर आहेत? एक खंडनीय व महासागरीय. आपल्या पृथ्वीची निर्मिती सुमारे टिंबटिंब कोटी वर्षापूर्वी झाली. उत्तर आहे 460 वर्षापूर्वी. पृथ्वीच्या अंतरंगातील द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे किती अंश आहे? उत्तर आहे 5000 अंश. अंतर्गाभा कोणत्या अवस्थेत आहे? उत्तर आहे घनरूप अवस्थेत. हवेची आर्द्रता म्हणजे हवेतील टिंबटिंबचे प्रमाण होय. उत्तर आहे बाष्पाचे. दमट हवेत बाष्पाचे प्रमाण टिंबटिंब असते. उत्तर आहे जास्त. टिंबटिंब ढग मुख्यतः स्फटिकांचे बनलेले असतात. उत्तर आहे सिरस.
हवेचा दाब टिंबटिंब या परिमाणात सांगतात. उत्तर आहे मिलीबार. जास्त उंचीवरील ढगामध्ये तंतुमय दिसणारा ढग प्रकार कोणता? उत्तर आहे सिरस. पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया म्हणजे काय? उत्तर आहे बाष्पीभवन. वाळवंटी प्रदेशात टिंबटिंब कमी असल्याने हवा कोरडी असते. उत्तर आहे सापेक्ष आर्द्रता. कमी उंचीवरील ढग आकाराने टिंबटिंब असतात. उत्तर आहे मोठे असतात. मानव सागर तळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? भूखंडमंच. पृथ्वीचे टिंबटिंब टक्के पृष्ठ पाण्याने व्यापलेले आहे. 71%. समुद्र बूड जमीन म्हणजे काय? टिंबटिंब भूखंडमंच. महासागराची सरासरी खोली सुमारे टिंबटिंब आहे. 3700 मीटर आहे. सागरी प्रवाहांचा साधारण वेग ताशी टिंबटिंब असतो. उत्तर आहे 2 ते 10 किमी. उष्ण सागरी प्रवाह वाहतात. उत्तर आहे विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे. सोमाली प्रवाह कोणत्या महासागरात आहे? उत्तर आहे हिंदी महासागरामध्ये आहे. पॅसिफिक महासागरातील प्रवाह कोणता आहे? उत्तर आहे पेरू प्रवाह. हिंदी महासागरात कोणता प्रवाह आहे? उत्तर आहे सोमाली प्रवाह. उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात तेव्हा कशाची निर्मिती होते? उत्तर आहे दाट धुके. सागरी प्रवाहातील पाण्याच्या निसर्गाचे एकक. उत्तर आहे स्वेड्रप. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.